या पाच राशींवर स्वामी समर्थांचा अद्भुत आशीर्वाद, एकदा तरी बघाच, डोळे पाणावतील. नमस्कार, आपल्या स्वामी_नाद यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी समर्थ महाराज की जय. भक्तांनो, आज तुमच्यासमोर एक असा विषय घेऊन आलो आहोत जो ऐकताना तुमचे हृदय भरून येईल, डोळ्यांतून अश्रू येतील. पण त्या अश्रू दुःखाचे नाहीत, ते कृतज्ञतेचे, प्रेमाचे आणि स्वामी समर्थांच्या कृपेने अंतकरण भरून आलेली अश्रू असती. कधीकधी काही गोष्टी शब्दांनी सांगता येत नाहीत, त्या फक्त अंतकरणातून उमटतात. आजचा हा दिवस, हे शब्द, हा क्षण फक्त ज्ञान देण्यासाठी नाही, तर हृदयात श्रद्धेचं आणि भक्तीचं बीज पेरण्यासाठी आहे. स्वामी समर्थ हा शब्दच पुरेसा आहे, ज्याचं नाव घेतल्यावर अश्रूंना वाट मोकळी होते आणि मनाला एक विलक्षण शांतता लाभते. आज त्या पाच भाग्यशाली राशींबद्दल सांगणार आहोत, ज्या सध्या स्वामी समर्थांच्या विशेष कृपाछायेखाली आहेत. या राशींवर येणाऱ्या काळात भक्ती, शक्ती, समृद्धी आणि समाधान यांचा वरदहस्त असणार आहे. एक, सिंह राशी. तू फार सहन केलं, आता माझा आशीर्वाद तुझ्यावर आहे. सिंह राशी ही नेहमी इतरांसाठी झुंजणारी राशी, एक मार्गदर्शक, एक आधारवड, पण आतून अनेकदा ओढाताण, एकाकीपणा आणि संघर्षांनी व्यापलेली. स्वामी समर्थ म्हणतात, तुझ्या मनात कितीही वादळ असलं तरी माझा हात तुझ्या डोक्यावर आहे. तुमचं जे हरवलं आहे ते परत येईल, जे थांबलं आहे ते पुन्हा सुरू होईल. तुमच्या हृदयातील साठवून ठेवलेलं दुःख आता स्वामींच्या चरणी वाहून टाका. ह्यापुढे स्वप्न पूर्ण होण्याच्या दिशेने वाटचाल होणार आहे. सिंह राशीच्या लोकांनी आता मागे न पाहता स्वामींच्या कृपेवर संपूर्ण विश्वास ठेवून पुढे चालत राहावं. दोन, मीन राशी. तुझं निस्वार्थ प्रेम मला जाणवतंय. मीन राशीचे लोक म्हणजे निर्मळ, शांत आणि अतिशय प्रेमळ मनाचे. तुमच्या भावना अनेकदा न समजल्या गेल्या, पण त्या भावना स्वामी समर्थांनी पूर्णपणे अनुभवलेल्या आहेत. स्वामी म्हणतात, तू किती शुद्ध आहेस हे तुला कधीच सिद्ध करावं लागणार नाही, कारण मी तुला ओळखतो. तुमच्या आयुष्यातल्या त्या खोल वेदना आता निवतील, मन शांत होईल, आत्मविश्वास आणि आत्मशक्ती यांची एक नवी ऊर्जा तुम्हाला लाभेल. स्वामी समर्थ तुमच्या मार्गदर्शनासाठी समोर उभे आहेत. फक्त दररोज मनातल्या मनात म्हणा, स्वामी, माझं सगळं तुझ्यावर सोपवलं. तीन, कर्क राशी. तुझं मन आता माझ्या छायेखाली विसावेल. कर्क राशीचा माणूस सतत दुसऱ्यांच्या भावना जपतो, स्वतःचं दुःख नेहमी दडवून ठेवतो. अश्रू गिळून चेहऱ्यावर हसू ठेवणं हीच याची ओळख असते. पण आता स्वामी समर्थ तुमच्या हृदयाच्या दारावर उभे आहेत. तुझं थकलंय मन, मी जाणतो, पण आता तू एकटा नाहीस. मी तुला विसाव्यासाठी माझं हृदय देतो. आयुष्यातल्या प्रत्येक क्षणारे तुमच्या पाठीशी असलेली ही दिव्य छाया आता तुमचं नशीब उजळवणार आहे. कर्कराशीच्या लोकांनी आता भीती, शंका आणि अस्वस्थता यांना दूर सारून फक्त म्हणावं, स्वामी, तुझ्या इच्छेप्रमाणे सगळं होऊ दे. चार, धनुराशी. तुझा संघर्ष आता संपतो आहे. आता मी स्वतः उतरतो तुझ्या मदतीला.
धनुराशी म्हणजे स्वप्न बघणारी, प्रयत्न करणारी आणि सतत जिंकण्याची जिद्द असलेली, पण कित्येक वेळा यशाच्या अगदी जवळ पोहोचूनही अपयशाचा सामना करणारी. पण आता नाही. स्वामी समर्थ म्हणत आहेत, तू मला विसरलास नाही म्हणून मी तुझं नशीब विसरणार नाही. तुमच्या मनात जी दिव्य ज्वाला आहे ती आता तेजानी प्रगट होणार आहे. सर्व दारे उघडतील, सर्व अडथळे हटतील आणि जीवनात एक असा टप्पा येईल जिथे तुम्हाला वाटेल, हे माझं आयुष्य आहे. धनुराशीच्या लोकांनो, स्वामी समर्थांच्या चरणांमध्ये तुमचा आत्मा विसावतोय. आता वाट बघण्याची नाही, विश्वासाने पुढे चालण्याची वेळ आहे. पाच. वृषभ राशी. तुझं संयम आता माझा आशीर्वाद बनून उतरतो आहे. वृषभ राशीचा माणूस संयमी, शांत आणि स्थिर असतो. प्रत्येक नातं जपणारा, प्रत्येक जबाबदारी पेलणारा. पण अनेकदा त्याच्यावरच काळाच्या झळा अधिक आटतात. स्वामी समर्थ सांगत आहेत, तू खूप सहन केलं, खूप थांबलास, खूप गप्प राहिलास. आता माझा आशीर्वाद तुझ्या प्रत्येक थांबलेल्या क्षणाला प्रवाहात रूपांतरित करणार आहे. घरातील समस्या, आर्थिक चिंता, मानसिक अस्वस्थता सर्व काही आता मागे पडणार आहे. तुमचं जीवन आता पुन्हा भरभराटीच्या वाटेवर येणार आहे. वृषभ राशीच्या लोकांनी फक्त इतकं करावं, दररोज सकाळी आणि झोपताना डोळे मिटून म्हणावं, स्वामी समर्थ, माझं आयुष्य तुझ्या चरणीशी जोडलेलं आहे. हे पाच राशी एक भक्तिपथावर चालणाऱ्या जीवांची निवड. या राशींवरची कृपा केवळ ग्रहांची नाही, ती स्वामी समर्थांच्या कृपा भावनेची उर्मी आहे. तुमची इच्छा, श्रद्धा आणि समर्पण यामुळे ही कृपा तुम्हाला प्राप्त झाली आहे. लक्षात ठेवा, स्वामी समर्थ कोणालाही क्षणात उभं करू शकतात, नशिबा पालटवू शकतात, आयुष्याचा अंधार दूर करू शकतात. फक्त एक शब्द, स्वामी, मनातून, शुद्धतेने, प्रेमाने आणि पूर्ण विश्वासाने उच्चारलेला शब्द. असेच माहितीपूर्ण लेख रोज मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.